नमस्ते, मी Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. की सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आत्ता सकाळच्या 7 वाजलेल्या आहेत आणि मला ना सकाळची कामं सर्व आटपोचे आहेत आणि आज माझी ना तब्येत थोडीशी बिघडलेली आहे, तुम्हाला दिसतच असेल माझ्या चेहऱ्यावरून. आणि वगैरे बनवायचे, त्याला स्कूलला वगैरे जात होतो आणि त्याच्या टिफिनमध्ये आज मला ना आलू पराठा बनवायचा आहे. खूप सारखं म्हणतो की मम्मा हे बनव ते बनव, मला भाजी पोळी खाऊन कंटाळा आलेला आहे, म्हणून शौर्याच्या आग्रहासाठी मला आलू पराठा बनवावे लागेल. चला मी आता खालच्या रूममध्ये जाते, किचनमध्ये, आणि स्वयंपाकाच्या तयारीला लागते.
आणि आता मी ना फायनली किचनमध्ये आलेले आहे आणि रात्रीच बघा भांडे वगैरे सर्व घासून वगैरे ठेवतो आम्ही, म्हणजे सकाळी ना पटकन आपल्याला म्हणजे टिफिन वगैरे बनवता येईल शौर्यासाठी. आणि शौर्याची इकडे म्हणा बॉटल आणि माझी पण बॉटल ना धुवून वगैरे ठेवली. आणि चला आता बटाटे पण शिजू घातलेले आहेत आलू पराठा बनवण्यासाठी. आणि मी देवपूजा हे करून झाली आणि तुळशीची पूजा, रांगोळी वगैरे सर्व झालेले आहेत. आणि मी आज ना काय केलं, देवपूजा झाल्यानंतर ना अगोदर कपडे वगैरे धुवून घातले, कारण पावसाचं वातावरण भरपूर आहे, मग पाऊस येतो की काय असं झालं आहे. मग असल्यामुळे ना मी काय केलं, पहिल्यांदा कपडे वगैरे धुतले, कारण 11-12 वाजेपर्यंत लगेच कपडे सुकतील. आणि मी स्वयंपाकाला लागलेलं आहे का इकडे मी वरण बनवलं, कारण अगोदर ना भात वरण आमच्या घरी ना डेलीच असतो, पण शौर्याला आवडतं, मग त्याला भात वरणही करायचं आहे आणि त्याच्या टिफिनसाठी ना आलू पराठा बनवायचा आहे, म्हणजे सर्वांनाच बनवायचा आलू पराठा फार आवडतो शौर्याला. मी इकडे ना वरण बनवा लागलेली आहे. तेल गरम झाल्यानंतर जिरं मोहरी टाकून घेतली आणि लसूण टाकून घेतला, कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून घेतली. आणि मी कुकरला ना डाळ शिजून घेतलेली आहे आणि डाळ छानशी आपली शिजली. आणि कुकर लावताना आपण डाळीमध्ये ना थोडीशी हळद आणि मीठ ते टाकायचं, म्हणजे जेणेकरून आपली डाळ छानशी शिजते. आणि तुम्ही पाहू शकते बघा मला अजून झोप येते, कारण तब्येत बरी नसल्यामुळे ना अजून मला असं आळस यायला लागलेला आहे. आणि मी इकडे वरण बनवलं, तुम्ही पाहू शकते बघा छान असं वरण बनवलं. आणि बटाटे शिजून घ्यायचे, पण बटाट्यामध्ये ना जास्तीचं पाणी ओतायचं नाही, म्हणजे आपल्याला ना आलू पराठा बनवायचा असेल तर ना जेवढं आलू आहेत ना तेवढंच म्हणजे शिजेपर्यंतच पाणी ओतायचं, नाही तर जास्तीचं पाणी ओतायचं नाही, म्हणजे पाणी जास्त आलू कमी आहे. ते बघा पूर्ण पाणी आटलेलं आहे आणि पूर्ण आपला आलू शिजलेला आहे. मी चेक केलं सुरीच्या साह्याने. आणि कणिक ही भिजून ठेवलेली आहे, कणिक छानशी भिजली. याच्यामध्ये मी थोडंसं चवीपुरतं मीठ आणि थोडंसं तेल टाकून मी कणिक मळून घेतलेली आहे. याच्यामुळे ना आपले आलू पराठे खूप छान होतात. आणि मी थंड झाल्यानंतर ना इकडे आलू सोलून घेते. याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता अजिबात थोडंही पाणी नाही, म्हणजे पाणी का ठेवायचं नाही माहिती आहे का, नाहीतर आपण जर स्टफिंग बनवतो ना आलू पराठाचा तेव्हा पाणी काय होतं म्हणजे बटाटे एकदम असं पाणी पाणी सुटतंय, मग मी जास्तीचं पाणी ॲड करत नाही आलू शिजताना. आणि असं जर कोरडं असेल ना मग आपण छानसं असं मॅश करून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून म्हणजे स्टफिंग छान असेल तर आपला आलू पराठा खूप छान होतो. मी इकडे ना लसूण घेतलेला आहे भरपूर सारा आणि कोथिंबीर घेतली आणि मिरचीचे तुकडेही घेतलेले आहेत आणि थोडासा कढीपत्ता पण ॲड करते, म्हणजे जेणेकरून कढीपत्ता जर तसं टाकलं ना सगळे तसंच ते हे होतं ना, म्हणजे पानं दिसतात आलू पराठ्यामध्ये, हे कशी पूर्ण पेस्ट होऊन जाते. आणि इकडे बघा लसूणही घेतला आणि थोडासा ओवा पण मी मिक्सरला लावून घेते, म्हणजे जेणेकरून ना पेस्ट झाली ना त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो. आणि मी इकडे ना मिक्सरला वाटून घेतलं आणि इकडे मी आलूही छानसं मॅश करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता बघा अजिबात त्याच्यामध्ये एक कणही ठेवायचा नाही आलूमध्ये, पूर्ण त्याची अशी पेस्ट झाली पाहिजे. चवीपुरतं मीठ टाकली आणि थोडंसं हळद टाकून घेतलं आणि मिक्सरला लावून ना सगळी पेस्ट बनवून घेतली होती, तीही ॲड केलं, छानसं स्टफिंग झालं. आणि हे मी ना आत्ता तुम्ही म्हणसाल काय बनवलं होतं, तर मी बेसन पीठ थोडंसं भाजून घेतलेलं आहे. म्हणजे भाजून घेतल्यामुळे ना आपल्या आलूला ना खूप छान असा क्रिस्पी आलू पराठा बनतो. तुम्ही नक्की असं मी जसे सांगितलेलं आहे तसे तुम्ही ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा की तुमचं आलू पराठा कसं झालेला आहे. हे ट्रिक ना तुम्ही नक्की वापरा की म्हणजे आलू पराठा बनवताना ना बेसन पीठ थोडंसं भाजूनच याच्यामध्ये ॲड करायचा आपल्या आलूमध्ये स्टफिंगमध्येच, मग आपला ना ते पाणी सुटत नाही, एकदम असा घटसर गोळा होतो. आणि तुम्ही पाहू शकता मी इकडे सगळे गोळे बनवून घेतले, नाही म्हणलं तर एक 7-8 गोळे झाले आणि कणिक पण मळून घेतली होती. आणि मला चपात्याही निम्मा चपात्या बनवायच्यात आणि निम्म्या आलू पराठा बनवायचा आहे, म्हणून मी अगोदर हे आपला ना असे गोळे करून ठेवले म्हणून आपला वेळही वाचतो आणि लवकर आपला स्वयंपाक पण होतो. आणि इकडे बघा आपण पुरण जसं पुरणाचं सारण जसं भरतो ना तसं सारण भरायचं आणि हलक्या हाताने खूप छान असं आपण ना लाटून घ्यायचं. आणि तुम्हाला जर म्हणजे तुपामध्ये भाजायचं असेल तर तुपाने भाजू शकता आणि तेल टाकून तेलाने पण भाजू शकता, पण तूप आहे पण शौर्यला आवडत नाही तूप खायला, मग मी काय करते तेल टाकूनच शक्यतो ना आलू पराठा पूर्ण भाजून घेते. मग आपण ना आलू पराठा छानसा असा खरपूस भाजून घ्यायचा, म्हणजे अगोदर थोडंसं तवा गरम झाल्यानंतरच हा पराठा टाकायचा, म्हणजे आपला आलू पराठा छानसा असा भाजला जाईल. आणि तुम्ही पाहू शकताय बघा मी तिकडे ना जाळी आणली होती म्हणजे डीमार्टमध्ये, तुमच्याशी ह्याच्या आधी मी शेअर केलेलं आहे, म्हणजे जेणेकरून ना त्याच्यामध्ये टाकलं ना वाफ अशी छान निघते आणि पाणी सुटत नाही त्या जाळीवरती जर आपण आलू पराठा टाकल्यानंतर. आणि तुम्ही पाहू शकताय बघा आलू पराठा किती छान बनलेला आहे. ह्याला ना आपण क्रिस्पी भाजून घ्यायचं आणि हे आपण ना सॉसबरोबर किंवा दह्याबरोबरही खाऊ शकतो. आणि मिरचीची पेस्ट थोडीशी जास्तीचं टाकायची म्हणजे टेस्ट येण्यासाठी खरंच खूप छान लागतो बरं का, अप्रतिम लागतो. तुम्ही नक्की असा बनवून बघा. आणि अगोदर कसं तुम्ही आलू पराठा बनवत होता ना आणि मी जसं ट्रिक सांगितली तशी बनवल्यानंतर तुमचा आलू पराठा हमखास छान होतो बरं का.
मी आणि आहो शौर्य आम्ही तिघंही आलू पराठा खाऊन घेतो. गरमागरम सकाळच्या अशा नाश्त्याला आलू पराठा खूप भारी लागतो बरं का. आता ना आमचा नाश्ता वगैरे करून झाला आणि झाडू भांडी वगैरे पूर्ण झालं. आणि आहोने बघा किराणा बाजार आणलेला आहे, कारण आता नागपंचमी सण जवळ येतोय, मग त्याच्यासाठी किराणा बाजार भरला. आणि पूर्ण मी पोत्यातलं ना असं सगळं किराणा बाजार काढून घेतलेला आहे आणि अगोदर डबे वगैरे पुसून घेतले. आणि डाळ थोडेसे भरपूरच आणलेले आहेत, कारण करदंट्याची भरपी बनवायची असते नागपंचमी सणाला. आणि सर्व बाजारही भरला होता, गूळ, शेंगदाणे आणि फरसाण, बिस्किटं वगैरे आणि तांदूळ हे माझ्यासाठी फेअर लवली आणि पॉन्ड्स पावडर आहे आणि संतूर साबण, व्हील सरगम आणि हे आहे आईंसाठी आणलेलं आहे. आणि डाळ आणि शेंगदाणे भरपूरच आणले होते, कारण ह्या सणाला नागपंचमीच्या सणाला करदंटाची बर्फी आणि गूळ शेंगदाण्याचा लाडू आणि खोबऱ्याचा लाडू, चिवडा वगैरे बनवत असतात, म्हणून भरपूर सारं आणलं होतं. हळदीचं पॉकेट वगैरे आणलेलं आहे. आणि फरसाण तर आमचं नेहमीच असते बरं का, 2 पुडे फरसाण, कारण शौर्याला दुपारी फरसाण खायची सवय आहे. आणि इकडे बघा शाबू वगैरे सर्व आणलेलं आहे, डाळ आणलेलं आहे, चिरमुरे, विलायची पावडर, काजू बदाम, पूर्ण आमचा किराणा बाजारना महिन्याचा असतो तो आणलेला आहे. आणि हे आहेत बघा बडीशोप आहे. आणि चला आता पूर्ण मी डब्यामध्ये ठेवून वगैरे देते, कारण ड्रायफ्रूट्स पण आणतो आम्ही काहीतरी, म्हणजे सकाळच्या शिराला किंवा काहीतरी लाडू वगैरे बनवायचे असेल तर ना ड्रायफ्रूट्स लागतातच. नाही म्हटलं तरी पण ना आम्हाला 4780 रुपयाचा हा एवढाच किराणा बाजार आहे. आणि नेहमी ना 4780 किंवा 5000 एवढाच होतो, ह्याच्यापेक्षा जास्तीचं होत नाही. म्हणजे दिवाळीला जास्तीचा होतो, पण डेलीचा आमचा किराणा बाजार ना एवढाच होतो, 5000पर्यंत आहे. म्हणजे आत्ताचं तर ना 4780 झालेलं आहे बरं का. आणि आता चला मी सर्व डब्यामध्ये भरूनही ठेवलं किराणा बाजार वगैरे. आणि इकडे शौर्यला मला स्कूलला सोडायचं आहे. शौर्य तुम्हाला हाय बोलतो, मी तो आवाज म्यूट केलेला आहे, कारण बाहेर ना रोडवरती गाड्या वगैरे भरपूर जातात, तर खूप वायस येत होता त्याचा, म्हणून मी म्यूट केला. आणि आता शौर्यला मी 2 महिन्यातून आज चाललेले बरं का शौर्यला स्कूलला सोडायला. आणि चला मी इकडे रेडी वगैरे होते आणि शौर्यला मी अगोदर आवरलं, मी रेडी वगैरे झाले आणि शौर्यला स्कूलमधून सोडून आले. आल्यानंतर बघा थोडंसं म्हणजे मला करमत नव्हतं की माझी तब्येत पण बिघडली होती, मी डेली जॉबला पण जाते पण आज करमत नव्हतं. म्हटलं आता चला काहीतरी आपला छंद जोपासूया. आणि बरेच दिवस झाले ह्या रोपट्यांना पण लक्ष दिलं नाही आहे, म्हणून थोडंसं मी माती वगैरे थोडं इकडचे तिकडे करत होते, पण खुरपं काय भेटलं नाही, बाबा मळ्यात घेऊन गेलते, म्हणून मी उलताण्याच्या साहाय्याने ते घट्ट बसलेलं चिखल असं काढत होते. आणि त्याला पाणी वगैरे जे वाळलेलं आहे ना ते सर्व कुंडातलं मी पानं वगैरे तोडून ना त्याला छानसं पाणी वगैरे वतून थोडी कोरडी माती वगैरे टाकून आम्ही छानसं असं कुंडा वगैरे भरून ठेवलेला आहे. म्हणजे जेणेकरून माझ्याकडे जास्तीचे कुंड्या नाहीत, रोपट्या वगैरे नाहीतच. आणि इकडे बघा मी चिमणीला ना पाणी ओतून ठेवलेलं आहे. डेली हे आमचं सकाळी चिमण्यांना पाणी वगैरे ओतून ठेवतो आणि त्याला ना तांदूळ वगैरे घालत असतो. आणि इकडे बघा आजी गुळोबा बनवतायत. हा मंगळवारचा व्हिडिओ आहे आणि मला वेळ भेटला नव्हता म्हणून मी आज हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करते. आणि शौर्य बघा इकडं आजी आणि शौर्यचा गुळोबा बनवणं चालू आहे. महादेवाची पिंड वगैरे बनवतात. नागपंचमीपर्यंत ना हा सण केला जातो. तुमच्याकडं गुळोबाचा सण आहे का? मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. अजूनही प्रथा ही आमच्याकडं आहे बरं का गुळोबा बनवण्याची. आमची आजी सासूने बनवलेलं आहे, खूप छान बनवले बरं का. मी नंतर ना पूजा वगैरे करून घेतली या गुळोबाची. आणि पूजालासाठी ना नैवेद्यासाठी भात आणि गुळ नैवेद्य दाखवलं आणि आरती, धूप दीप आरती सर्व करून घेतलं. हा तिसरा मंगळवार आहे गुळोबा बनवण्याचा. आणि नागपंचमीपर्यंत किती येतात ना तेवढे बनवावे लागतात. आणि तुमच्याकडे पण ही प्रथा आहे का नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा.
व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.